नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अत्यंत सर्वात मोठी बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याला तरुणांकडून मारहाण, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. कल्याण पूर्व खेडे गोळवली या परिसरात काही तरुणांनी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याला बेदम मारहाण केली. या घटनेत पदाधिकारी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मित्रांनो, आपण देखील त्यांना कमेंटमध्ये लवकर बरे व्हावे यासाठी कमेंट करा. सुयोग देसाई हे रात्रीच्या सुमारास दुचाकीवरून जात असताना टायराखाली आलेला दगड उचलून एका तरुणाला लागला. संतापलेल्या तरुणांनी आपल्या मित्रांना बोलून त्यांना बेदम मारहाण केली. पोलिसांकडून मारहाण करणाऱ्या तरुणाचा शोध घेतला जात आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याला तरुणांकडून बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. सध्या त्यांच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.